नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे यूट्यूबवरती कमेंटमध्ये. तर त्यांची रिक्वेस्ट अशी आहे की 36 साईज त्यांना 3 पीस प्रिन्सेस कट बोटनेकमध्ये हवा आहे, पाठीमागे त्यांना बोटनेक हवा आहे, पुढचा भाग डीपनेक हवा आहे आणि 3 पीस प्रिन्सेस कटमध्ये हवा आहे. तर त्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याची मापं कशी आणि किती इंच घ्यायची हे मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. त्यांनी पूर्ण मापं लिहून पाठवले. चेस्ट आहे 36 साईज, पूर्ण उंची 14 इंच, कंबर आहे त्यांचं 30 इंच, पुढचा गळा आहे त्यांचा 6 इंच, असे त्यांनी मापं लिहून पाठवलेले आहेत. आणि प्रत्येकाला मी सांगत असते व्हिडिओमध्ये की जेव्हा तुम्हाला एखादा व्हिडिओ बघायचा असेल किंवा तुमच्या ब्लाऊजवरून मापं घेऊन तुम्ही जसं मला पाठवतात यूट्यूबवरती कमेंटमध्ये, तेव्हा तुमचं नावही टाकायला विसरायचं नाही, नावही पाठवायचं जेणेकरून मला नाव घेता येईल. तर इथं आपण मापं टाकणार आहोत. 36 साईज, पाठीमागे बोटनेक आणि पुढे 3 पीस प्रिन्सेस कट अशी आज आपण कटिंग बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला मी इथे सरळ लाईन मारून घेतलेली, आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं टाकायचे आहेत. पाठीमागचा बोटनेक आहे तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 36 साईजसाठी 7 इंच, मुंडा घ्यायचा आहे 7 इंच. जेवढा आपण शोल्डर घेतलेला आहे तेवढाच आपल्याला मुंडा पण घ्यायचा आहे. घडी मोजून घेऊयात. 36 साईज आहे, 36चा चौथा भाग 9 इंच, 1.5 इंच ते 2 इंच शिलाई मार्जिन, इथं 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत, तसेच सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न आपल्याकडे तुम्हाला मिळून जातील. सध्या ऑफर चालू आहे, ऑफरमध्ये 7 डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री फ्रीमध्ये मिळत आहे. तर इथं आपण शोल्डर घेतलेला आहे 7 इंच, मुंडा घेतलेला आहे 7 इंच, घडी घेतलेली आहे इथून 9 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुम्ही 2 इंच सुद्धा शिलाई मार्जिन घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त मार्जिन हवं असेल तर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन घेऊ शकता आणि शक्यतो नवीन शिकणाऱ्या महिलांनी तर 2 इंच शिलाई मार्जिन हे घ्यायचंच आहे. इथं आपल्याला अर्धा इंच आतमध्ये टीक करून घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये अशी लाईन घेऊन घ्यायची आहे. इथं मी लाईन मारून घेतलेली आहे. तर आता आपण मुंड्याला आकार देऊन घेणार आहोत. 1.5 इंचावरून मी मुंड्याला आकार देणार आहे. अशा पद्धतीने मी इथं मुंड्याला शेप देऊन घेतलेला आहे. अगदी पाव इंच खाली घेतलेला आहे. जास्त गोल व्यवस्थित आकार यावा त्यासाठी आपण इथे पाव इंच खाली घेत असतो. बघू शकता आकार दोघंही तुम्ही दिसत आहे आकार तुम्हाला हा असा चपटा आकार येईल जर हा आकार दिला तर, आणि हा आकार असा व्यवस्थित गोल येईल, म्हणून आपण पाव इंच खालच्या साईडला टिक करून घेतो. आता गळा रुंदीचं माप टाकून घेणार आहोत आपण. 7 इंच शोल्डर घेतलेला आहे, 7 इंच मुंडा घेतलेला आहे, गळा रुंदी 4.5 इंच, गळा उंची 4 इंच, जो पाठीमागचा बोटनेक आहे तो 4 इंच. त्यांना ड्रॉप गळा हवा आहे, त्या गळ्याची पण मी कटिंग दाखवणार आहे. शेप देऊन घ्यायचा आहे आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे बोटनेकला शेप देताना अशा प्रकारे पसरट शेप आला पाहिजे, असा इथून गोल शेप कधीच द्यायचा नाही, ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. तुम्ही जर असा शेप दिला इथून तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. अर्धा इंच मुंड्याच्या साईडला डाऊन केलेला आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस लाईन मारून घेतलेली आहे. तयार उंची 14 आहे तर मी 15 इंचावरती टिक करून घेते. कमरेचं माप टाकून घेऊयात. कंबर आहे त्यांचं 30 इंच, 30चा चौथा भाग 7.5 इंच, पाठीमागचा टक्स 1 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं आपण इथं माप घेतलेलं आहे. तुमचं जे काही कंबर असेल त्या कमरेवरून माप घ्यायचं आहे. हे आपलं शिलाई मार्जिन आहे. हे जे वाढवलं आहे आपण 1 इंच, इथं जो टक्स घेतो आपण पाठीमागे त्याचं 1 इंच मार्जिन वाढवलेलं आहे. आता त्यांनी यामध्ये ड्रॉप गळा आणि बटन सांगितलेलं आहे. जसं आपण इथं बटन लावून घेतो, बऱ्याच महिला नॉट्स लावतात, लेस लावतात, तर इथं त्यांनी बटन सांगितलेलं आहे आणि ड्रॉप गळा सांगितलेला आहे. तर ड्रॉप गळ्याची मी मार्किंग तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीने ड्रॉप गळा आपल्याला तयार करायचा आहे. आता याची उंची पण दाखवते मी तुम्हाला. बरोबर 8 इंच उंची आलेली आहे आणि मधला जो स्पेस आहे तोही दाखवते, 3.25 इंच आहे जो पसरट. तुम्ही यापेक्षा तुम्हाला जर जास्त पसरट हवा असेल तर जास्त पसरटही घेऊ शकतात, 3.5 इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकतात किंवा जास्त पसरट हवा असेल तर तुम्ही अजून आकार वाढवू शकतात. मग आकार कसा वाढवायचा आहे, आधी आपल्याला तर अशा पद्धतीने आकार ठीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त पसरट वाटत असेल तुम्हाला की कमी पसरट झालेला आहे तर अशा पद्धतीने हा आकार वाढवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अतिशय सुंदर. मी याची कटिंग पण दाखवणार आहे छोट्या पेपरवरती तुम्हाला की हा आकार कसा येणार आहे. इथे अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलेला आहे आणि पसरट जर गळा असेल तुमचा अशा पद्धतीने तर गळा आपल्याला पाठीमागचा जो टक्स असतो त्याची रुंदी वाढवून घ्यायला लागते, म्हणजे 4.5 इंच रुंदी. आणि तुम्ही जर हा 3.25 इंचवरती दिला तर 4 इंच आपल्याला टकची रुंदी घ्यायची आहे. हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. ह्या गळ्यासाठीची 4 इंच आणि ह्या गळ्यासाठीचा 4.5 इंच इथं टिक केलेला आहे. तर इथं आपण पाठीमागचा भाग हा टिक करून घेतलेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊयात.
नेहमी आपल्याला बोटनेकचं जे pepar cutting करतो किंवा ब्लाऊज कट करतो तेव्हा मुंड्याच्या साईडने आपल्याला डाऊन करून घ्यायचं असतं. अशा पद्धतीने आपली पाठीमागची मार्किंग झालेली आहे आणि मी कट करून दाखवला आहे तुम्हाला पसरट गळ्यासाठी कसा पसरट गळा तयार करायचा त्यासाठी मी इथं टिक करून दाखवलेला आहे. वरचा आहे आपल्याला तेवढाच घ्यायचा आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. पुढचा भाग कट करण्यासाठी आपल्याला उंचीमध्ये अर्धा इंच आणि साईडला पण हुकलूक पट्टीसाठी अर्धा इंच हे वाढवून घ्यायचं आहे. तर मी आधी लाईन मारून घेते. क्रॉसमध्ये कापड आहे तर हा भाग मी कट करणार आहे. ही अर्धा इंच आपण हुकलूक पट्टीसाठी उंची वाढवून घेत आहोत, साईडला वाढवून घेत आहोत. आणि उंची क्रॉसपट्टी ज्या वेळेला आपण क्रॉसपट्टी जॉईन करतो तेव्हा उंचीमध्ये कापड कमी पडू नये त्यासाठी आपल्याला उंचीमध्ये वाढवून घ्यायला लागतं. आता आपल्याला हा कापड कसा ठेवायचा आहे, पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, हा भाग आपण कट करणार आहोत. सर्वात आधी गळा रुंदीला टिक करून घेऊयात, शोल्डर, मुंडा आणि साईडला. पाठीमागच्या भागावरून पुढचा भाग टिक झालेला आहे. मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे आधी. मुंड्याला इथं शेप देऊन घेतलेला आहे आपण. गळ्याची उंची बघूयात, त्यांचा 6 इंच तयार गळा आहे तर 6.5 इंचवरती टिक करायला लागेल. आता आपण 4.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे तर इथेही 4.5 इंच घेऊयात. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल की इथं 4.5 इंच गळा रुंदी घेतल्यानंतर गळा खूप पसरट होईल, तर हो नक्कीच होईल, त्यासाठी आपल्याला बदल करायचे. हे अर्धा इंच सोडून आपण 4.5 इंचवरती टिक केलेला आहे, कारण आपली गळा रुंदी 4.5 इंच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी कमी करण्यासाठी, गळा पसरट होऊ नये त्यासाठी आपल्याला 1.5 इंचवरती टिक करायचं आहे. किती इंचवरती, 1.5 इंचवरती. आणि इथून आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. आता गळ्याला शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला पसरट गळा कमी होतो. तुम्ही जर इथून डायरेक्ट आकार दिला तर पूर्ण पसरट होईल आणि चेस्ट पण दिसेल. तर त्यासाठी आपल्याला 1.5 इंच मायनस करायचे. जेवढी तुमची गळा रुंदी असेल तेवढ्यातून 1.5 इंच मायनस करून अशा पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. हे 36 साईजचं माप आहे. ठीक आहे, आपण इथं माप टिक करून घेतलेलं आहे. तर क्रॉसपट्टी घेऊयात. आता हा एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेऊयात, जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही.
कमरेचं माप टाकून घेऊयात आधी. 7.5 इंच आहे, 30चा चौथा भाग, हे अर्धा इंच सोडून 7.5 इंच घेतलेला आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. हा एक्स्ट्राचा भाग राहिलेला कट होणार आहे, कारण पाठीमागचा जो भाग आहे हा एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण, तो पाठीमागच्या टक्ससाठी. तर आता आपण क्रॉसपट्टी टिक करून घेऊयात. 3.25 इंच मी ते क्रॉसपट्टीचं माप घेणार आहे आणि 2.75 इंच. अशा पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. टक्सची उंची मोजून घ्यायची आपल्याला. तयार उंची जर 10 इंच असेल तर 10.5 इंचवरती पॉईंट, मी इथं छोटासा पॉईंट केलेला आहे. आता 36 साईज आहे, 36चा आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच, म्हणजे हा पॉईंट बरोबर इथं आलेला आहे. इथंही मोजून घेऊयात 3.5 इंच. आता आपल्याला काय करायचंय, इथून सरळ लाईन मारायची आहे आणि इथून प्रिन्सेसचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला जर कप मोठा हवा असेल तर 1.75 इंच, कप छोटा हवा असेल तर 1.5 इंच. मी इथे 1.75 इंचवरती टिक करते. आणि हा जो पॉईंट आहे आपला टक्स पॉईंट, याला आपल्याला अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे प्रिन्सेसचा. अशा पद्धतीने आकार द्यायचा. आता इथं आपण 1.75 इंच घेतलेला आहे, बरोबर. इथं जर नाही वाढवलं तर काय होईल, कमरेमध्ये कापड कमी पडेल, तर हा जो कापड आहे हा मधला कट होऊन जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं 1.75 इंच पुन्हा वाढवून घ्यायचा आहे. 1.75 इंच आणि शिलाई मार्जिन अर्धा इंच. 2 इंच घेतलं तरीही चालेल, अर्धा इंच इथं पण घ्यायचं आहे आणि इथून अशी क्रॉसमध्ये लाईन घ्यायची. झाला पुढचा भाग पण आपला इथं तयार. 3 पीसचा पुढचा भागही मी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेला आहे. पुढचा जर डीप नेक असेल तर अशा पद्धतीने आपल्याला बदल करायला लागतो गळा रुंदीमध्ये.
आता अगदी पॉइंटमध्ये आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कट करायचे, अगदी पॉइंटने. आकार व्यवस्थित आला पाहिजे, आकार बिलकुल चुकला नाही पाहिजे. अशा पद्धतीने बघू शकता. जॉईन करताना आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायचं असतं. अतिशय सुंदर असा आपला इथं कप तयार होतो. ही आहे क्रॉसपट्टी, हा आहे पाठीमागचा भाग. आता हा ड्रॉप गळा कसा तयार होणार आहे मी ते तुम्हाला दाखवते. हा जो आपण गळा कट केलेला आहे तो ड्रॉप गळा कशा पद्धतीने तयार होणार आहे तो मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हा ड्रॉप गळा तयार होणार आहे आणि इथं बटन येणार आहे. इथं तुम्ही बटन किंवा नॉट्स देखील लावू शकतात. ठीक आहे, आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंगसाठी मी इथे कापड घेतलेला आहे आणि त्याची घडी तयार केलेली आहे. बाहीची उंची त्यांची 9 इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन, 9 इंच प्रॉपर बाहीची उंची, अर्धा इंचवरती शिलाई मार्जिन, म्हणजे पूर्ण किती उंची झाली 10 इंच. 36 साईज आहे, 36चा चौथा भाग 9 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा. 9 इंचाची तयार बाही आहे, त्यासाठी 3.5 इंच आणि 3.75 इंचवरती एक पॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आपण, तर 1.5 इंचावरती स्टिक करायचं आहे. दंडघेर 11.5 आहे तर 5.25 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने व्यवस्थित आकार येतो आणि वरती जर 3.5 इंचावरती घेतला तर अशा पद्धतीने आकार येईल. अगदी पाव इंचाचाच फरक पडतो, बाकी काही नाही, पण आकार दिसायलाही सुंदर दिसतो आणि ब्लाऊज फिटिंग फिनिशिंगलाही अतिशय सुंदर दिसतं. म्हणून अशा पद्धतीने आपण पाव इंच खाली टिक करून घेत असतो.
हे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, इथंही मी टिक करून घेते जेणेकरून लक्षात येईल आपल्या. अशा पद्धतीने आपण बाही टिक करून घेतलेली आहे. पाठीमागचा जो आकार आहे तो आपण 3.25 इंचावरून दिलेला आहे आणि पुढचा जो आकार आहे तो 1.75 इंचावरून दिलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण बाही देखील कट केलेली आहे आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाठीमागे बोटनेक आणि पुढे 3 पीस प्रिन्सेस कट अशी कटिंग केलेली आहे. आणि मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे की गळा रुंदी जर आपल्याला मोठी नको असेल तर गळा रुंदी पुढच्या भागात कशी कमी करायची. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि सध्या पेपर पॅटर्नवरती ऑफर चालू आहे. पेपर पॅटर्नवरती आपल्याला अशा पद्धतीचे कात्री फ्रीमध्ये मिळते आणि 7 डिझाईनचे बाह्या कोपरपर्यंतच्या त्या पण फ्री मिळत आहेत. बघू शकता अशा पद्धतीची कात्री फ्रीमध्ये आहे. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.